नमस्कार, मी संग्राम पवार. आपण लोक कल्याण चॅरिटेबल ट्रस्ट वाघावतर्फे तळबीड पंचायत समिती गणामध्ये लोकांची रेशनिंगच्या समस्या, त्याचबरोबर आधार कार्ड अपडेट असेल, बांधकाम कामगार योजनेचं रिन्युएशन असेल, अशा प्रकारची जी काय डॉक्युमेंटरी काम आहेत त्यासाठी आज आपण शिबिर लावलेलं आहे. आज तळबीड वराडेमध्ये शिबिर आहे, उद्या भवानी मातानगर, कळंत्रेवाडी, परवा नाणेगाव, शिवाजीनगर, त्याच्यानंतर शिवडे करत करत वाघावपर्यंत असं सहा दिवस आम्ही शिबिर लावलेलं आहे. या शिबिरामध्ये लोकांची रेशनिंगमध्ये नावं वाढवणं असेल, नावं कमी करणं असेल, ज्यांना रेशनिंग मिळत नाही त्यांचा पाठपुरावा असेल, त्याचबरोबर गहाळ झालेलं रेशनिंग कार्ड बदलून देणं असेल, अशा प्रकारची कामं केली जाणार आहेत. त्याचबरोबर आधार कार्ड अपडेट करणं, लहान मुलांचं नवीन आधार कार्ड काढणं असेल, आधार कार्डाच्या अ, जन्मतारखेमध्ये असेल चुका, त्याचबरोबर नावामध्ये असेल त्या चुका, अशा सर्व दुरुस्त करण्यास सुद्धा काम इथं केलं जातं आहे. त्याचबरोबर बांधकाम कामगार योजनेचं नोंदणी करणं असेल, त्याचबरोबर रिन्युएशन असेल, त्या मुलांना मिळणारी स्कॉलरशिप असेल, ह्या सर्वांचं काम आजच्या शिबिरामध्ये होणार आहे. लोकांनी सगळ्यांनी याच्यामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतलेला आहे आणि अशाच प्रकारे इथून पुढच्या कालावधीमध्ये तळबीड पंचायत समिती गणामध्ये काम करण्याचा आमचा मानस आहे. धन्यवाद.